नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2 दिवसांच्या इराण दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तेहरानमध्ये दाखल. द्विपक्षीय व्यापार आणि अन्य क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य वाढवण्यावर भर देणार. महाराष्ट्रात राबवण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार योजनेची पंतप्रधानांकडून मन की बातमध्ये प्रशंसा. तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी जयललिता यांचा उद्या तर आसामच्या मुख्यमंत्रीपदी सर्वानंद सोनोवाल यांचा परवा शपथविधी. जैवविविधतेच्या संरक्षण आणि विकासासाठी लोकसहभागातून क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणार प्रकाश जावडेकर. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेले सिंधुदुर्गचे जवान पांडुरंग गावडे यांना उपचारादरम्यान वीरमरण. आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर तर सचिवपदी अजय शिर्के यांची निवड. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या इराण दौऱ्यासाठी आज तेहरान इथं दाखल झाले. मेहराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावर इराणचे वित्त आणि आर्थिक व्यवहार मंत्री अली तय्यबनिया यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर मोदी यांनी तेहरानमधल्या भाई गंगासिंग सभा गुरुद्वारामध्ये जाऊन स्थानिक शीख बांधवांसह दर्शन घेऊन प्रार्थना केली. महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी हेही पंतप्रधानांसोबत इराणला गेले आहेत. आज पंतप्रधान तेहरान इथं होणाऱ्या भारत आणि इराण संबंध, पूर्वेतिहास आणि भविष्य या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं उद्घाटन करणार आहेत. उद्या इराणचे राष्ट्राध्यक्ष हसन रुहानी यांची ते भेट घेणार आहेत. आपल्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान मोदी इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनी यांचीही भेट घेणार आहेत. वेगानं विकसित होणाऱ्या भारतीय अर्थव्यवस्थेसाठी ऊर्जा पुरवठा निश्चित करण्याच्या दृष्टीनं या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष आहे. धोरणात्मक दृष्टीनं महत्त्वाच्या चाबहार बंदराचा पहिला टप्पा विकसित करण्यासाठी भारत, इराण आणि अफगाणिस्तान यांच्यात त्रिपक्षीय करारावर होणाऱ्या स्वाक्षऱ्या हा पंतप्रधानांच्या दौऱ्यातला महत्त्वाचा भाग मानला जात आहे. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे व्यापार आणि इतर क्षेत्रात परस्पर सहकार्य वाढण्याची शक्यता आहे. दहशतवाद, पायाभूत सोयीसुविधा, व्यापार यासह इतर मुद्द्यांवर या दौऱ्यात चर्चा अपेक्षित आहे. देशाच्या अनेक भागातला दुष्काळ आणि पाणी टंचाई निवारणासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर दिला आहे. आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाच्या 20व्या भागात ते आज बोलत होते. पर ड्रॉप मोर क्रॉप, सूक्ष्म आणि ठिबक सिंचन तसंच पाण्याच्या पारंपरिक स्रोतांचा पुरेपूर वापर करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
अब तो खुशी की बात है कि कई राज्यों में हमारे गन्ने के किसान भी माइक्रो इरिगेशन का उपयोग कर रहे हैं, कोई ड्रिप इरिगेशन का उपयोग कर रहा है, कोई स्प्रिंकलर का कर रहा है। मैं राज्यों के साथ बैठा तो कुछ राज्यों ने पैडी के लिए भी राइस की जो खेती करते हैं उन्होंने भी सफलतापूर्वक ड्रिप इरिगेशन का प्रयोग किया है और उसके कारण उनकी पैदावार भी ज़्यादा हुई, पानी भी बचा और मजदूरी भी कम हुई। इन राज्यों से मैंने जब सुना तो बहुत से राज्य ऐसे हैं कि जिन्होंने बहुत बड़े बड़े टारगेट लिए हैं, खास करके महाराष्ट्र, आंध्र और गुजरात, तीन राज्यों ने ड्रिप इरिगेशन में बहुत बड़ा काम किया है और उनकी तो कोशिश है कि हर वर्ष 2-2, 3-3 लाख हेक्टर माइक्रो इरिगेशन में जुड़ते जाएं। ये अभियान अगर सभी राज्यों में चल पड़ा तो खेती को भी बहुत लाभ होगा, पानी का भी संचय होगा। महाराष्ट्र ने जो जन आंदोलन खड़ा किया है उसमें लोग पसीना भी बहा रहे हैं, पैसे भी दे रहे हैं। जलयुक्त शिविर अभियान, सचमुच में ये आंदोलन महाराष्ट्र को भविष्य के संकट से बचाने के लिए बहुत काम आएगा, ऐसा मैं अनुभव करता हूं।
जलसंवर्धनात प्रभावी नियोजन आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर देताना त्यांनी या प्रयत्नात जनतेचा सहभाग हा यशाचा पाया ठरेल असं मत व्यक्त केलं. पाणी बचतीसाठीच्या लोकांच्या सामूहिक प्रयत्नात प्रसारमाध्यमांनी व्यापक अभियान राबवावं असं आवाहन त्यांनी केलं. संपूर्ण जगात रोखीचे व्यवहार टाळण्याचा प्रयत्न असून जनधन, आधार यासारख्या योजनांचा वापर करून आपणही कॅशलेस व्यवहाराच्या दिशेनं आगेकूच करू शकतो. यामुळे बँकिंग क्षेत्रात पारदर्शकता येण्याबरोबरच काळ्या पैशावरही अंकुश ठेवता येईल असं पंतप्रधान म्हणाले. 21 जूनला आंतरराष्ट्रीय योगदिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात जनतेनं व्यापक सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी केलं. घर आणि परिसर स्वच्छ ठेवून आजार टाळता येतील, यामुळे औषधोपचारांवरचा खर्चही वाचेल असं स्वच्छतेविषयी बोलताना पंतप्रधानांनी सांगितलं. आसाम भाजपा विधिमंडळ पक्ष नेतेपदी सर्वानंद सोनोवाल यांची आज एकमतानं निवड झाली. गुवाहाटी इथं ओम माथुर आणि थावरचंद गेहलोत या केंद्रीय निरीक्षकांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सोनोवाल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. आसामचे नवे मुख्यमंत्री म्हणून सर्वानंद सोनोवाल यांचा येत्या मंगळवारी गुवाहाटी इथं शपथविधी होणार आहे. आसाममध्ये भाजपाच्या नेतृत्वाखाली प्रथमच सरकार स्थापन होत आहे. दरम्यान आसामचे राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी भाजपा, आसाम गणपरिषद आणि बोडो पीपल्स फ्रंट या युतीला आसाममध्ये सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित केलं आहे. त्याआधी या तीनही घटक पक्षांच्या नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतली. दरम्यान तामिळनाडूच्या मुख्यमंत्री म्हणून अण्णाद्रमुकच्या सर्वेसर्वा जयललिता यांचा उद्या शपथविधी होईल. 28 मंत्र्यांसह जयललिता पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. मुख्यमंत्रीपदाची सहाव्यांदा शपथ घेणाऱ्या जयललिता यांचा हा सलग दुसरा शपथविधी असेल.
आगामी काळात राज्यात डाळींचा तुटवडा लक्षात घेऊन डाळींचा संरक्षित साठा करण्याच्या दृष्टीनं राज्य मंत्रिमंडळानं महाराष्ट्र डाळ नियंत्रण कायद्याला मंजुरी दिली असल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी आज पुण्यात दिली. या कायद्याअंतर्गत राज्याच्या वेगवेगळ्या भागात डाळीचे निरनिराळे दर निश्चित केले जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अन्न आणि औषध प्रशासनाच्या त्रैमासिक आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. देशाला गरज असलेल्या डाळींपैकी केवळ 30% उत्पादन भारतात होतं. परिणामी भारताला डाळी आयात कराव्या लागतात. या संदर्भात केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांच्याकडे आपण अतिरिक्त मागणी केली आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. डाळींचं अधिक उत्पादन व्हावं यादृष्टीनं काही योजना आखता येतील का यावरही पासवान यांच्याशी चर्चा झाल्याचं ते म्हणाले. डाळींच्या साठ्यावरच्या निर्बंधांची कडक अंमलबजावणी केली जाईल असं आश्वासनही बापट यांनी यावेळी दिलं. अहमदनगर जिल्ह्यातला कर्जत तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. यामुळे इथला शेतकरी वर्ग हतबल आहे. मात्र अशा परिस्थितीतही कर्जत तालुक्यातल्या राक्षसवाडी इथल्या सुदर्शन कोपनर या कृषी पदवीधरक शेतकऱ्यानं चमत्कार घडवलाय. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यानं दुष्काळी परिस्थिती निर्माण होणार याची जाणीव झाल्यानं त्यांनी 2 कोटी लिटर क्षमता असलेलं शेततळं बांधून पाण्याचं योग्य पद्धतीनं नियोजन केलं. सुदर्शन यांनी आपल्या ज्ञान आणि अनुभवाच्या आधारे डाळिंबाचं पीक घेतलं. पाण्याचं योग्य पद्धतीनं नियोजन, शेणखत, गोमूत्र, गूळ, बेसन पीठ यांचं मिश्रण वापरून त्यांनी सेंद्रिय पद्धतीनं डाळिंबाचं पीक घेतलं. जैवविविधतेचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी लोकसहभागातून क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज मुंबईत व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्रातल्या पश्चिम घाटातल्या जैवविविधतेचा विकास करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील असंही ते यावेळी म्हणाले. जैवविविधतेच्या ऱ्हासामुळे आपल्याला दुष्काळ आणि महापूर अशा संकटांचा सामना करण्याची वेळ आली आहे. यावर मात करण्यासाठी भारतानं एक सर्वसमावेशक धोरण बनवण्याची गरज आहे असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी यावेळी व्यक्त केलं. या संदर्भातली जनजागृती करण्यासाठी जैवविविधता दिनाचे कार्यक्रम ग्रामपंचायतीपासून महापालिकांपर्यंत तसंच शाळांपासून महाविद्यालयांपर्यंत आयोजित करण्याची आवश्यकता आहे असंही ते यावेळी म्हणाले. जैवविविधतेचं रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी ग्रामसभा आणि ग्रामपंचायतींना व्यापक अधिकार आणि निधी देण्यात यावा अशी सूचना त्यांनी यावेळी दिली. जैवविविधता हा विषय अभ्यासक्रमामध्ये प्राधान्यानं समाविष्ट करावा अशी सूचना राव यांनी राज्यातल्या कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंना केली आहे. या कार्यक्रमात जैवविविधता पुरस्कारांचं वितरणही करण्यात आलं. जैवविविधतेमुळेच आपल्याला लाभलेलं निसर्गाचं वरदान हे खरं असलं तरी आधुनिक काळात जैवविविधतेवर अनेक मानवी अतिक्रमणं होताना दिसत आहेत. हवामान बदलासारख्या समस्यांमुळेही जैवविविधतेचा समतोल सध्या बिघडताना दिसत आहे. आज जागतिक जैवविविधता दिन, तेव्हा पाहूया या संदर्भात घेतलेला हा आढावा.
पृथ्वीतलावर आज अस्तित्वात असलेल्या जैवविविधतेमागे 350 कोटी वर्षांचा इतिहास आहे. भूप्रदेशाचा गुणधर्म आणि हवामानावर अवलंबून असल्यामुळे जैवविविधता पृथ्वीवर समप्रमाणात पसरलेली नाही. उष्णकटिबंधीय विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये ही विविधता अधिक तर ध्रुवीय भागांमध्ये कमी आढळते. म्हणजे जैवविविधतेसाठी हे नैसर्गिक घटक कारणीभूत असले तरी या विविधतेच्या अस्तित्वासाठी अनुकूल परिस्थिती असलेल्या ठिकाणीही माणसाच्या पर्यावरणावरील अतिक्रमणामुळे आज ही जैवविविधता धोक्यात येऊ पाहते. वाढतं औद्योगिकरण, जंगलांचा ऱ्हास, जमिनीची धूप, मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड यांसारख्या विषारी वायूंचं उत्सर्जन, प्राण्यांच्या शिकारी, पिकांवर होणारा कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणावर वापर हे ते पर्यावरणावरच्या मानवी अतिक्रमणाचे नमुने. मानवी आरोग्य, कृषी क्षेत्र, पर्यटन यासारख्या अनेक गोष्टींसाठी लाभदायक ठरणारी जैवविविधता टिकवणं आणि तिची पुढे जोपासना करणं हे आपल्याच हातात आहे हे माणूस आज विसरलाय. यासाठी कायदे अनेक आहेत, पण त्यापेक्षा माणसाला स्वतःच्या कर्तव्याचीच जाणीव आधी व्हायला हवी.
निसर्गाकडून आपल्याला लाभलेलं वरदान म्हणजे जैवविविधता. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी जैवविविधतेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जैवविविधता दिनाचं औचित्य साधत याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी या विषयाचे अभ्यासक आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार देशमुख साहेब, 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आजचा जो जागतिक जैवविविधता दिन आहे या निमित्ताने या विषयाबद्दल किंवा जैवविविधताबद्दल काय सांगाल?
आजचा दिवस हा जगाच्या अस्तित्वाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की 22 मे 1992 साली जेव्हा नैरोबी या ठिकाणी फायनल ॲक्ट जेव्हा पारित झाला तेव्हा जैविक विविधता या विषयाबद्दलचं खरं महत्त्व लोकांना कळू लागलं आणि खऱ्या अर्थाने 29 डिसेंबरला 1993 साली कन्व्हेन्शन ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी यामध्ये बायोडायव्हर्सिटी या विषयाचा समावेश झाला. म्हणून 29 डिसेंबर की 22 मे अशा पद्धतीने एक लोकांची विचारधारा होती की कुठला दिवस आपण पाळायला हवा.
पाळा.
पण शेवटी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जगातल्या बहुतांशी देशांमध्ये सुट्टी असते म्हणून 22 मे हा दिवस आजच्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि भारताच्या दृष्टीने जर पाहाल तर भारताची जी परंपरा आहे आणि समृद्धी आहे त्या दृष्टीने पारंपरिक ज्ञानाच्या दृष्टीने आपण जे संरक्षण केलेलं आहे आपल्या जैविक विविधतेचं, ते सगळ्या जगासमोर एक आदर्श म्हणून आजही उपयोगी पडत आहे.
जैवविविधता असं म्हटल्यानंतर त्याच्यामधलं जे वैविध्य आहे ते कशा पद्धतीने सांगता येईल, म्हणजे कुठले प्रवर्ग त्याच्यामध्ये मोडतात किंवा त्याचा अभ्यास केला जातो?
आपल्या जगामधल्या जैविक विविधतेचा जर आढावा घ्यायचा झाला तर साधारणपणे 17,44,330 एवढी वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रजाती मानवांनी शोधून काढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मानव ही एकच प्रजाती आहे असं जरी गृहीत धरलं तरी मानवांनी शोधून काढलेल्या प्रजाती असल्यामुळे मानवाची झेप किंवा आवाका जिथपर्यंत पोचलेला आहे तिथपर्यंतच आपण त्या त्या नवीन नवीन प्रजाती शोधून काढू शकलेलो आहोत.
बर. हां. बर.
त्यामुळे असं म्हटलं जातं की जैविक विविधता ही ज्या पद्धतीने आज मांडली जाते किंवा मांडली जाते त्याच्यापेक्षा कमीत कमी 100 पटीने अधिक आपल्या जगामध्ये या प्रजातींची संख्या असू शकते जी अजून आपल्याला कळले नाही.
बर. जी अजून आपल्याला कळली नाही, मी थोडंसं हिमनगाच्या टोकासारखं म्हणतात तसं म्हणता येऊ शकेल.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
याच्यामध्ये कुठकुठल्या गोष्टींचं वैविध्य आपल्याला बघायला लागतं? म्हणजे उदाहरणार्थ सगळ्यात जास्त आपल्याला वनस्पती दिसतात, प्राणी दिसतात का सूक्ष्मजीव दिसतात?
खरं जर पाहिलं तर आपल्याला दृश्य स्वरूपामध्ये दिसणारी जी विविधता आहे ती अतिशय कमी प्रमाणात आहे. जसं आपल्याला वनं दिसतात किंवा प्राणी दिसतात, पक्षी दिसतात, पण सूक्ष्मजीव यांचं जर प्रमाण पाहिलं तर ते असंख्य अशा पद्धतीने असंच म्हणावं लागेल. परंतु दृश्य स्वरूपातील जैविक विविधता अस्तित्वात ठेवल्याशिवाय अदृश्य स्वरूपातली जैविक विविधता आपल्याला वाचवता येणार नाही, हे तितकंच खरं आहे.
आता जो तुम्ही महत्त्वाचा उल्लेख केला की हे सगळं वाचवलं पाहिजे कारण ते टिकणं हे सगळ्यांच्या दृष्टीने आवश्यक आहे, समतोल हा महत्त्व आहे. तर कुठल्याही प्रकारची मानवी अधिक्षेप म्हणा किंवा नैसर्गिक आपत्ती म्हणा, याच्यामध्ये सगळ्यात नुकसान कुणाचं होतं, कुठल्या जैविक घटकांचं होतं?
जसं मगाशी मी म्हटलं की मानवाची संख्या एकच प्रजाती असली तरीसुद्धा अतिशय झपाट्याने वाढत आहे आणि दर 10 वर्षाला 1 अब्ज या संख्येने माणूस आज आपली लोकसंख्या वाढवत आहे. आणि अशा वेळेला उर्वरित 17,44,329 एवढ्या ज्या प्रजाती आहेत त्याच्यावरती हा अन्याय केल्यासारखा आहे.
हां.
आणि मानवाचं जे स्वतःचं अस्तित्व टिकून राहण्यासाठी जी धडपड चाललेली आहे त्याच्यामुळे ज्या मोठ्या प्राण्यांची जी संख्या आहे, उदाहरणार्थ हत्ती असतील, वाघ असतील, हे आपल्याला माहिती असलेले प्राणी आहेत जे आता नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत.
बरं. हां.
परंतु अशा अनेक ठिकाणी मानव जिथे पोचलेला नाहीये, परंतु त्याच्या कृत्यामुळे जिकडे आपण अशा प्रकारची अस्थिरता निर्माण करत आहोत तिकडची जैविक विविधता तर खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणावरती नामशेष होत चाललेली आहे. त्यामुळे फक्त वाघ आणि सिंह किंवा हत्ती यांच्याकडे न पाहता आपल्याला इतर अनेक भूभागांकडे पाहावं लागेल जिथे कदाचित आपल्याला अनावश्यक वाटणारी परंतु जगाच्या दृष्टीने तेवढीच महत्त्वाची असलेली जैविक साधन सामुग्री तिथे अस्तित्वात आहे आणि तिचं संरक्षण आपल्याला पुढच्या पिढीसाठी करणं आवश्यक आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं.
हाच मुद्द्या संदर्भात मला पुढचं विचारायचं आहे की भारतातलेच देशांतर्गत भाग बघितले, हिमालय आणि दक्षिण भाग म्हणा किंवा अन्य देशांमधली विविधता, याच्यामध्ये फरक असतो का की त्या त्या वातावरणाप्रमाणे?
बरोबर. जगामध्ये साधारणपणे जैविक विविधतेच्या दृष्टीने 12 मेगा डायव्हर्सिटी रिजन्स आहेत असं मानलं जातं आणि त्यातले 2 जे रिजन्स आहेत ते आपल्या भारतामध्ये आढळतात.
बरं.
एक हिमालयामधली जैविक विविधता आणि आपल्या पश्चिम घाटांमधली जैविक विविधता. तर या दृष्टीने जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की जगातल्या इतर देशांच्या तुलनेमध्ये आपल्याकडची जैविक विविधता अतिशय समृद्ध अशी आहे आणि ती टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला पारंपरिक ज्ञानाचा उपयोग करणं फार आवश्यक आहे.
पुन्हा एकदा आपण विविधता टिकवणे या विषयासंदर्भात आलो असू तर मला असं म्हणायचं आहे की या घटकांचं एकमेकांना अस्तित्व पूरकच नेहमी असतं का काही एखादी वाढ अनावश्यक झाली तर त्यांनी दुसऱ्या प्रजातीवरही फरक पडू शकतो?
आपल्याला एक आपले जे अनुभव आहेत गेल्या 30-40 वर्षांमधले, तर त्याच्यामध्ये असं दिसतं की मानवी हस्तक्षेप म्हणा किंवा मानवाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा कळत आणि नकळत आपण जैविक विविधतेमधल्या काही ठराविक प्रजातींची संख्या वाढवण्यासाठी कारणीभूत ठरलेलो आहोत. 1950च्या दशकामध्ये जेव्हा आपल्या देशाची लोकसंख्या त्या प्रमाणात वाढली नव्हती, परंतु अन्नधान्याचा तुटवडा असल्यामुळे आपण अन्न आयात करत होतो आणि ते आयात करत असलेलं अन्न ज्या पद्धतीच्या पॅकेजेसमध्ये आणलं जात होतं त्या पॅकेजिंगसाठी एक ठराविक वनस्पती वापरली जात होती जी गवताच्या स्वरूपातली होती आणि त्या वनस्पतीचा प्रसार आपल्या देशामध्ये एवढ्या झपाट्याने झाला की त्याला पुढे काँग्रेस गवत असं नाव पडलं आणि पार्थेनियम नावाची ही प्रजाती इतर सगळ्या भूभागांमध्ये अशा पद्धतीने पसरली की तिकडच्या नैसर्गिक प्रजाती ज्या होत्या त्याच्यावरती एका प्रकारे ते अतिक्रमण झालं. आज आपल्या जगातलं दळणवळण ज्या जलमार्गाने होतं तर 80% वाहतूक जी आहे जगातल्या दळणवळणाच्या साधनांची ती बोटींच्या माध्यमातून होते.
बर.
तर त्या बोटींचा बॅलन्स, संतुलन राखण्यासाठी जे पाणी वापरलं जातं बोटींच्या पोटामध्ये असलेल्या टाक्यांमधनं, त्यातनं एका देशातून दुसऱ्या देशामध्ये एका बोटीमधून एका वेळेला 4400 जीव आणि सूक्ष्मजीव हे स्थलांतरित होतात आणि त्यातले 1% जरी जगले आणि त्या नवीन प्रदेशामध्ये वाढू शकले तर तिकडच्या भागावरचं ते अतिक्रमण असतं.
बर.
आणि अशा प्रकारे जगातल्या अनेक किनारपट्टीच्या देशांमध्ये वेगवेगळ्या रोगराईचा जो प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसतो तो या जैविक अतिक्रमणामुळे आहे, ज्याला आपण बायोलॉजिकल इन्व्हेजन असं म्हणतो.
खरंच खूप वैविध्यपूर्ण माहिती आहे, पण एक शेवटचा प्रश्न की BT म्हणजे आपण बायोटेक्नॉलॉजिकली काही बदल केलेली जी बियाणं असतात त्याच्यामुळे अशा घटकांमध्ये किंवा आपण सामील करण्याने फरक पडू शकतो का?
बरोबर. आपण ज्याला संकरित बियाणं म्हणतो ती संकरित बियाणं आपल्या देशामध्ये किंवा भारतामध्ये 10,000 वर्षापासून शेतीचा प्रसार होऊ लागला आणि स्त्रियांचा सहभाग त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तर संकरित बियाणांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा हरितक्रांती जी झाली होती ज्याच्यामध्ये प्रथमच आपण परदेशातून काही संकरित बियाणांचं एक इंट्रोडक्शन आपल्या देशामध्ये केलं होतं. पण आज जर आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारची प्रजाती आपण जेव्हा नवीन डेव्हलप करतो किंवा विकसित करतो, ज्याला आपण हायब्रिड्स म्हणतो, तर ते सुद्धा एक जेनेटिक मॉडिफिकेशन असतं किंवा नैसर्गिकरित्या होणारं क्रॉसिंग ज्याला आपण हायब्रिडायझेशन म्हणतो ते पण नॅचरल पद्धतीने होत असतं. परंतु बीटीच्या माध्यमातून जेव्हा आपण नवीन बियाणांचा प्रसार करायला सुरुवात करायचं ठरवलं तेव्हा जी रेग्युलेटरी अथॉरिटी आहे, जी डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजीतर्फे याचं रेग्युलेशन होतं, तर त्यावेळेला जगाच्या आपल्या भारतामधल्या विविध शेती हवामान विषयक प्रभागांमध्ये त्याची लागवड करून त्याचा परिणाम काही होतोय किंवा नाही अशा प्रकारचे प्रयत्न जेव्हा सुरू झाले तेव्हा त्या प्रयत्नांची पूर्तता होण्याआधी काही नवीन प्रजाती आपल्या मार्केटमध्ये येऊ लागल्या आणि अशामुळे त्याची उपयुक्तता सिद्ध होण्यापूर्वीच त्याच्यावरती एक शिक्का लागला की त्या चांगल्या आहेत किंवा नाहीत याचा निर्णय खऱ्या अर्थाने होऊ शकला नाही आणि त्याच्यामुळे अमेरिकेसारख्या देशामध्ये आज 70% ज्या कमर्शियल व्हरायटीज आहेत त्या जेनेटिकली मॉडिफाईड आहेत.
हां हां संभ्रम झाला आणि योग्य पद्धतीने ते पोचलं.
तर त्या देशांमध्ये त्याचा परिणाम कितपत होतो आहे अशा पद्धतीने आपल्या देशातला परिणाम सुद्धा खऱ्या अर्थाने शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याचा अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच. खरं तर प्रत्येकाच्या संबंधात असलेली ही गोष्ट आहे आणि अगदी सामान्य नागरिकांपर्यंत ही माहिती आणि ज्ञान पोचायला पाहिजे.
बरोबर बरोबर
आणि पर्यावरण मंत्र्यांनी आजच म्हटल्याप्रमाणे ग्रामसभेपर्यंत ही माहिती पोहोचवणं हे आपलं पुढच्या काळातलं काम आणि उद्दिष्ट असेल.
हो बरोबर बरोबर.
आपण इथे आलात आणि याबद्दल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
मला इथे बोलवून मलाही उपकृत केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
अफगाणिस्तान सीमेला लागून असलेल्या पश्चिम पाकिस्तानातल्या दुर्गम भागात अमेरिकी हवाई हल्ल्यात तालिबानचा नेता मुल्ला मनसूर ठार झाला असल्याची शक्यता अमेरिकी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या हवाई हल्ल्याला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी मंजुरी दिली होती. मुल्ला मनसूर हा तालिबान संघटनेचा दुसऱ्या क्रमांकाचा नेता समजला जातो. स्थानिक वेळेनुसार सकाळी 6च्या दरम्यान अहमदवाल या गावाजवळ एका वाहनावर ड्रोनच्या मदतीनं काल हा हल्ला करण्यात आला असं सूत्रांनी सांगितलं. मुल्ला उमरच्या मृत्यूनंतर मनसूरकडे तालिबान संघटनेची सूत्र होती आणि अफगाणिस्तानातल्या विविध दहशतवादी हल्ल्यांमागे त्याचा हात होता. गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी तालुक्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याच्या कारणावरून नक्षलवाद्यांनी आज व्यंकटेश आत्राम या नागरिकाची गोळ्या झाडून हत्या केली. अहेरी तालुक्यातल्या राजाराम गावातल्या पोस्ट ऑफिस परिसरात ही अमानुष हत्या करण्यात आली. घटनास्थळी नक्षलवाद्यांनी आत्राम यांच्या हत्येसंदर्भात एक चिठ्ठीही लिहून ठेवली होती. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत जखमी झालेले नाईक पांडुरंग गावडे यांना वीरमरण आलं आहे. शनिवारी दहशतवाद्यांबरोबर तब्बल 9 तास झालेल्या चकमकीत भारतीय जवानांनी 5 दहशतवाद्यांना यमसदनी धाडलं. या चकमकीत 41 राष्ट्रीय रायफल्सचे पांडुरंग गावडे यांच्यासह 2 जण गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर श्रीनगर इथं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असताना आज गावडे यांची प्राणज्योत मालवल्याची माहिती संरक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आंबोलीचे सुपुत्र असणारे पांडुरंग गावडे 15 वर्षांपूर्वी लष्करात भरती झाले होते. त्यांच्या निधनानं गावडे कुटुंबासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली. गावडे यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी पाठवण्यात येणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या मुंबई मुख्यालयात आज झालेल्या विशेष बैठकीत अनुराग ठाकूर यांची बीसीसीआयच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी निवड होणारे ठाकूर हे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. बैठकीत अजय शिर्के यांची सचिवपदी निवड करण्यात आली. मंडळाचे वरिष्ठ उपाध्यक्ष CK Khanna यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली.
बीसीसीआयमध्ये सुधारणात्मक प्रक्रिया सुरूच राहणार असून उत्तरदायित्व, अधिक पारदर्शकता आणण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करणार असल्याचं अनुराग ठाकूर यांनी आपली निवड झाल्यानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पर्यावरण रक्षणासाठी बीसीसीआय प्रयत्न करणार असून ग्रीन स्टेडियम या संकल्पनेअंतर्गत नव्या आणि सध्याच्या स्टेडियममध्ये सौर panel, rain water harvesting, LED दिवे बसवण्यासाठी 100 कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. महिला क्रिकेट संघाची कामगिरी अधिक उंचावण्यासाठी प्रयत्न करणार असून मूकबधिरांसाठीच्या क्रिकेटकरता 5 कोटी रुपयांचा कॉर्पस फंड ठेवणार असल्याचंही ते म्हणाले.
जहां पर खामियां होंगी उनको दूर करने के प्रयास किए जा सकते हैं और समय समय पर जो कदम हमें उठाने होंगे बीसीसीआई उठाएगा। और हम अपनी जिम्मेदारी को समझते हैं कि भारत का सबसे लोकप्रिय खेल के प्रति हमारी जो जिम्मेदारी है उसको हम 100% निभाएंगे।
आणि आता हवामान. गेल्या 36 तासात विदर्भात काही भागात उष्णतेची लाट होती तर तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 24 तासात कोकणात काही भागात तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 29, नागपूर 45 आणि 31, पुणे 37 आणि 25, औरंगाबाद 40 आणि 26, नाशिक 36 आणि 24, कोल्हापूर 35 आणि 25, रत्नागिरी 34 आणि 27, सोलापूर 41 आणि 25 आणि अमरावती कमाल तापमान 42 आणि किमान 27 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. 2 दिवसांच्या इराण दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तेहरानमध्ये दाखल. द्विपक्षीय व्यापार आणि अन्य क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्य वाढवण्यावर भर देणार. महाराष्ट्रात राबवण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार योजनेची पंतप्रधानांकडून मन की बातमध्ये प्रशंसा. तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी जयललिता यांचा उद्या तर आसामच्या मुख्यमंत्रीपदी सर्वानंद सोनोवाल यांचा परवा शपथविधी. जैवविविधतेच्या संरक्षण आणि विकासासाठी लोकसहभागातून क्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणार प्रकाश जावडेकर. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेले सिंधुदुर्गचे जवान पांडुरंग गावडे यांना उपचारादरम्यान वीरमरण. आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर तर सचिवपदी अजय शिर्के यांची निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30.